Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
ठाण्यातील वर्तक नगर भीमनगर परिसरातील 56 नंबर इमारतीतील 14 माळ्यावरील फ्लॅटला भीषण आग लागली होती. आपण जर पाहिलं तर हे आग एवढी भीषण होती की कॅडबरी जंक्शनपर्यंत धुराचे लोट जे आहेत ते पाहायला मिळत होते. सध्या आपण त्याच फ्लॅटमध्ये आहोत ज्या ठिकाणी ही आग लागली होती. सध्या अग्निशमन दलाच्या जवानांच्या माध्यमातून ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आपण पाहिलं तर थोड्या वेळापूर्वीच आपण पाहिलं मोठमोठे धुराचे लोट जे आहेत या परिसरातून निघताना पाहायला मिळत होते आणि आता कुठेतरी ही आग आटोक्यात आलेली पाहायला मिळते. आपण पाहत आहोत कुठेतरी स्थानिकांच्या माध्यमातून आणि स्थानिक लोकप्रतिनिधी राजू फाटक यांच्या जे आहे माध्यमातून या ठिकाणी जे आहेत मोठ्या प्रमाणात जे आहेत ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू होते. आता सध्या आपण पाहिलं तर ह्या फ्लॅटची आग विझलेली होती. माझ्यासोबत बोलण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी, सर काय सांगाल, कशामुळे नेमकी ही आग लागली होती, काय परिस्थिती आहे आता आणि कशी ही आग आटोक्यात आणलेली आहे?
पूर्ण आपले अग्निशमनचे दल, आपले ठाणे महापालिकेचे सर्व इथे लोक जमलेली आहेत. त्यांनी व्यवस्थित आग विझवली आणि आमचे स्थानिक कार्यकर्ते ताबडतोब फ्लॅट तोडून फायर ब्रिगेड यायच्या अगोदर त्यांनी पण आग विझवण्याचा जोरदार प्रयत्न केला आणि आग पण विझवली.
कशामुळे?
ऍक्च्युली कसं आहे, 14 माळ्यावर आग लागली आहे. माझे मित्र आहेत, माझे आमच्या पक्षाचे उपशाखा प्रमुख कोळी म्हणून, यांचा फ्लॅट होता. या लग्नाचा वाढदिवस होता आणि ते लग्नाच्या वाढदिवसासाठी बाहेर गेले होते जेवण करण्यासाठी फॅमिलीला घेऊन, आणि अचानकपणे बाहेर काहीतरी फटाके लावले होते पप्पाचे बर्थडेचे, आणि त्याचा हे फटाक्याची ही फटाका वरती येऊन त्या गॅलरीमध्ये स्पार्क झाला आणि त्यांचे कपड्यावर ठेवले, तिथे आग सुरू झाली आणि आग एवढ्या जोरात पेटली की बाहेरचे सगळे फ्लॅटवाले सगळे घाबरले आणि त्यांना आता आग कंट्रोलमध्ये आली. आता काय असा प्रॉब्लेम नाही, पण भविष्यात अशा गोष्टी न होण्यासाठी काळजी घेणे गरजेचं आहे. आता बघू याच्या पुढे काय काय त्याच्यावरती काळजी घेतली जाते, ती आम्ही उद्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून या विषयात तोडगा काढू.
सर आता काय स्टेटस आहे, कोणाला काही जखम वगैरे झालेला आहे का, कोणाला ह्यात इजा झालेली आहे का? ज्येष्ठ नागरिक बरेचसे इमारतीमध्ये राहतात, परिसरात जे आहे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, काय सांगाल?
असं झालं होतं की फ्लॅट बंद होता, त्यामुळे कोणालाही अशी विजा झाली नाही. वरच्या खालचा माळ तर आपला ह्याचा होता, कसला तो रिफ्युजी एरिया होता आणि वरच्यामध्ये रूम लॉक आहे, त्यामुळे कोणाला इजा आली नाही. परंतु आपले फायर ब्रिगेडच्या सर्व कर्मचाऱ्यांनी इथे येऊन आता पण बघा आग विझवायचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यानंतर हा एक मुलगा आहे ज्याने फ्लॅटमध्ये घुसून, आणि आमचा एक अजून एक मुलगा आहे हा, या लोकांनी फ्लॅटमध्ये घुसून ताबडतोब आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि जोरदार प्रयत्न केला आणि आता आग एकदम आटोक्यात आलेली आहे. आणि आता घाबरण्याचं काही कारण नाहीये. बिल्डिंगच्या पण सर्व लोकांना आपण बाहेर सांगितलंय, पण त्यांचं एक म्हणणं आहे की जे बड्डे होतात त्याच्या फटाके लावतात त्याच्यामुळे ही आग लागली, पण त्याच्यावरती तोडगा निघेल. ते स्थानिक पोलीस स्टेशन आणि महापालिकेचे अधिकारी यांच्याशी चर्चा करून याच्यावरती मार्ग काढला जाईल.
दादा, काय होतं तुम्ही ज्यावेळेस हा दरवाजा तोडला घराचा, कशी परिस्थिती होती आणि काय सांगाल?
जसं मी एंट्री मारली ना, पहिला आलो तर असं सिलेंडरचा बाटला बंद केला, आलो इथं आग लागली, तिथून आतून घुसून तिकडं पाण्याचा पाईप फोडला, पाण्याचा पाईप फोडून इकडून येऊन ते आपला जे फायर जसं ते जे असते ना ते काच फोडली, काच फोडून ते आग उजवली चालू केली.
फायर ब्रिगेड त्याच्याने पण
गॅलरीला जाळ फोडून पुरं म्हणजे आग बुजून मग नंतर काय त्याने सर्व बाटली बाटली संपले गेले, बाटल्या म्हणून पाण्या मागवल्या, पाण्यावरून बाटली पाणी टाकून सगळं आग बुजून त्यानंतर तसे त्या टायमाला सगळे आपले कर्मचारी आता फायर गेटवाले आले.
सर, काय नागरिकांना आव्हान असेल ज्यावेळेस फटाकडे अशा प्रकारे वाजवले जातात, कुठेतरी मोठी दुर्घटना जी आहे ती घडू शकली असती या परिसरामध्ये?
नक्कीच लोकांच्या तक्रारी आहेत, पण कसं आहे, वाढदिवस हे होतच राहणार. आता काळजी घेणं गरजेचं आहे. वाढदिवस हा करणं काय चुकीचं नाही, पण लोकांनी पण आपल्या वाढदिवसानंतर इथे काळजी घेणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे आग फक्त बाहेर आपल्या गॅलरीमध्ये लागली होती, आतमध्ये आग न लागल्याने मोठा प्रसंग टळला, कारण आतमध्ये सिलेंडर होते, किचनमध्ये लोक होती, त्यामुळे एक मोठा प्रसंग टळला. पण याच्या पुढे काळजी घेणं गरजेचं आहे.
सर, फायर ब्रिगेड यंत्रणा इमारती परिसरात आहे का? ज्या इक्विपमेंट्स पाहिजेत बिल्डिंग परिसरात फायरच्या, त्या होत्या का आणि काय स्टेटस होता त्याचा?
तर फायरच्या इक्विपमेंटवर सर्व होत्या, परंतु गॅलरीमध्ये रूम बंद असल्यामुळे लोकांना घुसता येत नव्हतं, बाबा का कुठे आग लागली नेमकी.
थांब, पाण्याची बाटली लागली.
पण लोकांना
फायर बंद आहे सांगा, कारण आता तो चालू करू.
हा याचं उद्या फायर ब्रिगेडचे अधिकारी उद्या त्याचा हे रिपोर्ट तयार करतील, नक्की काय होत पाईप हे बोलतायत फायरचा बंद आहे, तर ते उद्या त्याच्यावरती अधिकारी प्रशासन त्याच्यावरती निर्णय घेईल काय आहे ते नक्की.
आता सध्या फायर बंद आहे.
पण भविष्यात काही दुर्घटना घडू शकते, याच्यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे.
नक्कीच कुठेतरी मोठी दुर्घटना या ठिकाणी घडली असती, परंतु या तरुणाच्या धाडसामुळे कुठेतरी ही जी आहे दुर्घटना टळली. स्थानिक नगरसेवक, माजी नगरसेवक राधिकाताई फाटक यांचे जे आहेत कार्यकर्ते असतील किंवा त्यांची संपूर्ण टीम असेल या ठिकाणी आली आणि ही आग जी आहे ती आटोक्यात आणलेली पाहायला मिळते. आपण पाहिलं तर आता सुद्धा कुलिंगचं काम सुरू आहे. हे फायरची संपूर्ण टीम या 14व्या माळ्यावर जे आहे ते आलेली पाहायला मिळते.
पुढे पुढे दाखव.
ह्याच फ्लॅटमध्ये ही आग लागली होती. कुठेतरी फटाके वाजवल्यानंतर रॉकेट जे आहे ते आकाशात सोडले जातात, त्या रॉकेटने जे आहे ह्या ठिकाणी ह्या फ्लॅटच्या गॅलरीत पेट घेतला आणि त्यानंतर खरं तर ही आग लागण्यास सुरुवात झाली होती. या परिसरात आपण पाहिलं तर कपडे मोठ्या प्रमाणात होते, अशा प्रकारच्या कपड्यांनी जो आहे तो पेट घेतला आणि ही आग जी आहे ती वाढत होती, परंतु तरुणांच्या धाडसाने ही आग आटोक्यात आल्याचं पाहायला मिळतंय. सध्या आपण पाहिलं तर फायर ब्रिगेडच्या टीमच्या माध्यमातून ही आग आटोक्यात आलेली आहे. कुठलीही दुर्घटना घडलेली नाही, परंतु जे आहे तात्काळ जे आहे या तरुणांनी आग आटोक्यात करण्याचे प्रयत्न केले, त्यामुळे कुठेतरी ही आता आग आटोक्यात आलेली पाहायला मिळते.
त्यामुळे नक्कीच आता या फायर इक्विपमेंट्स असतील, या परिसरातील फटाकडे वाजवणे असतील,
प्रतिक्रिया घे, लोकांची प्रतिक्रिया आहे बाहेर.
त्यांच्याकडनं पण आपण काही स्थानिकांकडनं अजून जाणून परिसरात आपण पाहिलं तर अग्निशमन दलाचे जवान या ठिकाणी आलेले आहेत. स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. कुठेतरी फ्लॅट हा बंद अवस्थेत होता, त्यामुळे जे आहे ही आग वाढू शकली असती, परंतु आता जे आहे ती संपूर्ण फायर ब्रिगेडच्या माध्यमातून ही आग आटोक्यात आलेली पाहायला मिळते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.